नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी उपवासाची अशी रेसिपी बनवणार आहे का ती एकदम कमी खर्चामध्ये महागडी रेसिपी आहे. तर तुम्ही सर्वांनी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ खूप छान आहे आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, छान कमेंट्स करा. तर मी आज उपवासाचे gulab jamun बनवणार आहे. तर उपवासाचे गुलाबजामुनसाठी मी एक कप साखर घेतलेली आहे, त्यानंतर दीड कप पाणी घेतलेले आहे. मी आता पाक बनवण्यासाठी ठेवून देते. पुढची स्टेप म्हणजे मी तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत, मिल्क पावडर घेतलेली आहे आणि मी अजून एक वस्तू त्यामध्ये टाकणार आहे, ती तुम्हाला पुढे समजेलच. तर मी बटाटे व्यवस्थित असे साल काढून घेतलेली घेते. साल काढून आणि मी बटाटे फोडून घ्यायचे. हे बघा, मी बटाटे असे फोडून घेत आहे. त्यामध्ये टाकणार आहे मी मिल्क पावडर. मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. चवीनुसार थोडे मीठ टाकण्या टाकलेले आहे. पूर्णपणे मिक्स करून घ्यायचे. हे बघा, पूर्ण मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे राजगिरा पीठ. राजगिरा पीठ मी अर्धी वाटी घेतलेली आहे. तुमच्या बटाट्याच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकतात. एकदम खायला छान लागतात gulab jamun आणि उपवासासाठी नक्की करून बघा. श्रावण महिना चालू होत आहे. श्रावण महिन्यामध्ये भरपूर जणांचे उपवास असतात. तर मी असा गोळा तयार करून घेतलेला आहे. थोडं हाताला लावण्यासाठी मी राजगिऱ्याच्या पिठाचा उपयोग करणार आहे. तुम्ही तुपाचा पण करू शकता. तर मी असे लांब लांब बारीक गोळे करून घेत आहे, लांब आकाराचे. हे बघा, असे मी सर्व गोळे तयार करून घेणार आहे.
एकदम झटपट अशी होणारी रेसिपी आहे. बघा, पूर्ण मी गोळे तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर मी कढाई ठेवलेली होती तेल गरम करण्यासाठी, त्यामध्ये तळून घेणार आहे मी gulab jamun. कमी गॅसमध्येच तळायचे, जास्त फुल गॅस केला ना तर gulab jamun आतमध्ये कच्चे राहतील आणि वरतून लाल होऊन जातील, त्यासाठी कमी गॅसवरतीच तळायचे. हे बघा, छान असे लाल क्रिस्पी झालेले आहे. मी अजून थोडे लाल बनवते. हे बघा, छान अशी कलर आलेला आहे त्यांना. तर मी आता काढून घेते. पाक बनवलेला होता त्यामध्ये मी गरमच टाकून घेणार आहे. सॉरी, तुम्हाला पाक दाखवायचं राहून गेलं. अशा प्रकारे मी पाक पाक बनवलेला आहे आणि सर्व gulab jamun तळून त्यामध्ये टाकून दिलेले आहे. एक ते दोन तास व्यवस्थित असे पाकामध्ये भिजू द्यायचे. हे बघा, असे छान gulab jamun तयार झालेले आहे उपवासाचे, खायलाही टेस्टिंग. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, छान कमेंट्स करा, बेल आयकॉनला क्लिक करा.